मुसळधार पावसाचे महाडमध्ये दोन बळी. वाळण खुर्द येथील वृद्धाचा ओढ्यात वाहून मृत्यू, तर आमशेत येथील तरुणाचा नदीच्या पाण्यात बुडून दुर्दैवी अंत. महाडमध्ये कालपासून सुरू झालेल्या मुसळधार पावसाची संततधार आज दिवसभर सुरू होती. त्याचबरोबर महाबळेश्वर येथे कोसळणाऱ्या धुवाधार पावसाने नद्या, ओढे ओसंडून वाहत होते. महाड तालुक्यात आजच्या मुसळधार पावसात दोघांना आपला जीव गमवावा लागला आहे. वाळण खुर्द येथील बाळाजी नारायण उतेकर हे 65 वर्षे वृद्ध दुपारी गुरे चारण्यासाठी गेले असता ओढ्यामध्ये वाहून गेले, त्यांचा मृत्यू झाला. त्यांचा मृतदेह हाती लागला आहे. दुसरा एका घटनेत आमशेत येथील अंकित विलास मामनकर या 24 वर्षीय तरुणाचा दुर्दैवी अंत झाला आहे. अंकित शिवाजी वाळण येथील काळ नदीच्या पात्रात मित्रांसोबत पोहायला गेला असता पाण्यात बुडाला. त्याला बाहेर काढून उपचारासाठी महाडच्या ग्रामीण रुग्णालयात आणले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. Bureau report, Swaraj live, Mahad.